नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. मी तांब्याचा हंडा काढला आहे घासायला, तर मी एक ट्रिक वापरून हा याला मी जसा फेस पॅक लावता तसं लावून ठेवला होता. बघा, हे बघा, तुम्हाला फोटो पण शेअर करते. पहिला हंडा कसा होता तांब्याचा आणि घासल्यानंतर कसं झालं हे बघा. हे देवाचं ताट तांब्या आणि हंडा हा तांब्याचा पहिले कसा होता. तर चला मी तुम्हाला ती ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता मी इथं एका कटोरीमध्ये 3 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दही टाकते 3 चमचे, 3-4 चमचे टाकायचं. हे आंबट दही आहे, तरी मला 4-5 दिवस झाले असतील टाकून. हे दही टाकायचं. दह्यानंतर आपण आता याच्यामध्ये बघा, मी इथं मीठ आणि सायट्रिक ॲसिड 1 चमचा मीठ आणि 1 चमचा सायट्रिक ॲसिड असं मिक्सरला लावून काढून ठेवलेलं होतं. ती पावडर टाकली मी. त्याच्यामध्ये मीठ सायट्रिक ॲसिड दोन्ही होतं. आणि आता हळद टाकणार आहे, 2 चमचे तरी हळद टाकणार आहे. बघा, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात जर तुम्हाला लिंबू पण पिळायचं, लिंबानी पण लिंबाचा तरी एक दोन लिंबाचा रस तरी याच्यातमध्ये गेला पाहिजे. 2 लिंबाचा रस टाकून हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. बघा, मी टाकलं आहे. खूप दिवसाचा हा अंडा मी घासलेला नव्हता, तरी तुम्हाला दाखवलं आहे, त्याचा फोटो पण टाकला आहे मी. हा खूप म्हणजे ती तरी काढलाच नव्हता, हा आत्ता काढला आहे मी. आता नवरात्र आली म्हणून मी भांडे काढले ना, तर मग त्याच्यामध्ये मी हा हंडा काढला होता. तर हे मिश्रण चांगलं हे करून घ्यायचं. तुम्ही अजून दही जर समजा कोरडं झालं असेल तर दही टाकू शकता. अजून दही टाकून चांगलं फेटून घ्यायचं. जसं आपण चेहऱ्याला लेप लावण्याकरता कसा करतो तसं हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचे. बघा, आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. हंड्याला लावून घेते. ही पाणी वगैरे काहीच नाही लावली, फक्त पेस्ट लावली. हे बघा कसं झालेलं आहे. काढलेलाच नव्हता, वरती ठेवलेला होता हा माळावरती. हे बघा, अशी पेस्ट चोळून घ्यायची आहे, सगळीकडं चोळून घ्यायची आहे. जिथे जिथं तुम्हाला वाटते तिथे तिथं चोळून घ्यायची. तुम्ही मला ही ट्रिक एकदा वापरून बघा. मी जे जे सामान टाकलं ते तुम्ही टाकून बघा, तुम्हाला जास्त घासणीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. फक्त हाताने चोळायचं आहे आणि हे असं लावून 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्याला घासणी बिसणीची काहीच गरज पडत नाही. तुम्ही ना पितांबरी ना भैया पावडर काहीच यूज करणं, फक्त हे लावून ठेवायचं. 10-1 मिनटं लावून ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट पाशालच. हे आता आतमधून पण लावलं आहे, कारण खूप दिवसाचं मी तो घासलेलाच नव्हता. नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याने नक्की कमेंट करून सांगशाल तुम्ही.
का खरंच रिझल्ट आहे म्हणून. बघा, हे बघा, तांब्याला पण लावून घेतलं आहे. हा तसा मी आता याला घासलाच नव्हता. हे बघा, लगेच लावतानाच कळतं आहे. लगेच आपण जेव्हा याला लेप लावतो ना तांब्याला, हंड्याला, चोळतानीच लगेच कळतं आहे त्याचा कलर. बघा किती फरक पडला आहे. ना घासणीची गरज ना कसलीच गरज पडली याला, ना आपण निरमा पावडर वापरली, काहीच वापरलेली नाही. हे बघा, आता मी देवाचं ताट आहे त्याला पण लावून घेते मी सगळं मिश्रण. हे बघा, हा लेप लावून घेते. आपण चेहऱ्याला करतोच ना, चेहऱ्याला पण अशाच पद्धतीने, फक्त त्याच्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड वगैरे टाकत नाही. मीठ पण हे बघा, लगेच लावतानीच कळतंय ते, नुसतं चोळल्यानंतर लगेच निघतंय. तेव्हा जर चांगलं घासलं आणि चांगलं घासायची पण गरज नाही, फक्त चोळायचं, जिथे जिथे डाग आहे तिथं लावायचं आणि चोळून हे बघा असं एकदम व्यवस्थित आहे. बघा, जेव्हा ते आपण लावायला घेतलं तेव्हाच त्याचं कळतोय रिझल्ट. हे बघा, मी आता तिन्ही तिघांना ते लावून ठेवणार, 10 मिनटं तसंच ठेवणार. 10 मिनटानंतर बघा मी फक्त हात फिरवून घेते सगळीकडं, कारण हा हंडा खूप दिवसाचा मी घासलेलाच नव्हता ना, काढलेलाच नव्हता आणि वापरत पण नाही एवढा, पण मग दिवाळीच्या वेळेस ते घासायला काढावंच लागतं, त्याच्यामुळं काढला होता. हे बघा, चोळून घेतलं हे मिश्रण, जेव्हा जसं लावलेलं होतं ना तसं फक्त चोळून घेतले, जिथे डाग असतील तिथे जास्त चोळून घेतले. हे बघा, खालून पण चोळून घेतलंय. हे बघा, खूप रिझल्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ही ट्रिक वापरून बघा, मी जशी वापरली तशी. हे बघा, आता तुम्हाला लाईव्ह दाखवते मी हिचं कसा निघाला आहे हंडा म्हणून. काही पण घ्या, एक टिश्यू पेपर घ्या, नाही तर कापड घ्या, काही पण घ्या. हे बघा किती छान निघालं आहे. अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, नुसतं चोळला आहे याला, ना घासणी वापरली ना काहीच वापरलं मी, फक्त चोळला आहे. हे बघा, आता देवाचं भांडं पण बघा, हे बघा फक्त पुसून घेतलं आहे. हे बघा किती छान निघाले, एक डाग सुद्धा नाही राहिलेला. प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, हे वापरून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा का खरंच खूप छान म्हणजे सांगितलेली ट्रिक. या बघा, तुम्ही धुवून घेतलं, बघा किती छान निघाला आहे. पहिले हंडा कसा होता तो मी खूप दिवसापासून हे नव्हता केला, घासलेलाच नव्हता. पहिला हंडा आणि ह्या हंड्यात किती फरक पडला आहे. तर मैत्रिणींनो नक्की ही ट्रिक वापरा तुम्ही. हे बघा, मी आता देवाचं ताटण ते पण धुवून घेते. हे बघा, एक मिनिटाचं काम, एक मिनिटामध्ये तुम्ही जर तुम्हाला लईच घाई असली ना, फक्त हे मिश्रण लावून ठेवा 10 मिनिटं आणि धुवून काढा भांडे लगेच. हे बघा लगेच रिझल्ट, त्याला काहीच गरज नाही का घासणीने घासा किंवा काही. हे बघा किती छान हंडा निघाला आहे, तुमच्यासमोर रिझल्ट आहे. मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल ना, लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. हे बघा तुमच्यासमोर रिझल्ट आहे.
ही नक्की ट्रिक तुम्ही वापरा आणि ही लेप तुम्ही नक्की मी जसं सांगितलं त्या पद्धतीने करा. Thank you मैत्रिणींनो, कमेंट नक्की करा.